मंत्री हसन मुश्री परदेश दौऱ्यावरून येताच पी एन पाटील यांच्या कुटुंबियांची घेतली भेट पी एन पाटील नेहमी जिल्ह्याच्या राजकारणात आणि समाजकारणात अग्रेसर असायचे कितीही तडजोडी झाल्या तरी त्यांनी कधी स्वीकारल्या नाहीत मी विनोदाना त्याने नेहमी म्हणायचो तुमच्या पक्षातील अनेक जण सोडून जातील पण पी एन पाटील नेहमी पक्षात राहतील काँग्रेसचा सच्चा पायीक ध्येयवेळा कार्यकर्ता आपल्यातून गेलेला आहे आम्ही सहकारात अनेक वेळा एकत्र राहिलोय कधीही आमच्यात अंतर आलं नाही एखाद्या नेत्याचं असं जाणं हे फार वाईट असल्याचं कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलेलं आहे एकूण जवळजवळ चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीपासून जिल्ह्याच्या राजकारणात आणि समाजकारणात ते नेहमी अग्रसर असायचे आणि काँग्रेस पक्षाचे ते सच्चे कार्यकर्ते होते किती मोठ्या तडजोडी जरी झाल्या तर त्यांनी त्या कधीही स्वीकारल्या नाही तत्वाशी अतिशय निष्ठेनं राहणारा एक असा एक कार्यकर्ता आपल्यातून गेलेला आहे आणि मला वाटते की मी अनेकदा विनोदाने त्यांना सांगायचा की तुमच्या पक्षाचे टिंबाटिंबा पक्ष सोडून जातील खरं पी एन पाटील हे कायम राहतील आणि सातत्यानं राजीव गांधींची जयंतीच्या निमित्ताने दौड काढायचं असेल किंवा काँग्रेस पक्षाचं एक सच्चा पाईक की अशा काळामध्ये सुद्धा राहणारा एक ध्येय वेळा कार्यकर्ता आज आपल्यातून गेलेला आहे वास्तविक आता तीस चाळीस वर्ष आम्ही दोघेही एकत्रित बँकेत संचालक झालो अनेक जिल्ह्याच्या निवडणुकामध्ये मग लोकसभा असतील विधानसभा असतील जिल्हा परिषदा जिल्हा बँक बाजार समिती सगळ्या गोकुळ वगैरे कधी आम्ही एकत्र राहिलो कधी विरोधी राहिलो पण आम्ही दोघांच्यात कधी आमचं अंतर आलं नाही आणि शेवटी अशा एका त्याच दुर्दैवी जाणं फार वाईट आहे याची जिल्ह्याची फार मोठी पोकळी निर्माण होईल आणि ही न भरून निघणार आहे बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी कोल्हापूर